फ्रिज कॉम्प्रेसरचा स्फोट, भंगार जाळताना निष्काळजीपणा, महिला व दोन जखमी, गुन्हा दाखल. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात भंगार जाळताना झालेल्या निष्काळजीपणामुळे फ्रीजच्या कॉम्प्रेसरचा स्फोट झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या स्फोटात एक महिला आणि दोन जण जखमी झाले असून संबंधित महिलेविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. शनिवारी सायंकाळी श्रीरामपूर शहरातील नवी दिल्ली वॉर्ड क्रमांक दोन परिसरात अचानक जोरदार स्फोटाचा आवाज आला आणि परिसरात एकच खळबळ उडाली. त्यावेळी पेट्रोलिंगवर असलेल्या पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक तपासात भंगार वेगळे करण्यासाठी फ्रीजचा कॉम्प्रेसर जाळत टाकण्यात आल्याने तो अचानक फुटल्याचे निष्पन्न झाले. स्फोटात संगीता दिलीप सोनवणे, तिची मुलगी रोशन आणि वसीम नावाचा इसम जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनास्थळी सापडलेले धातूचे तुकडे फोरेन्सिक पथकाने जप्त केले आहेत. सार्वजनिक सुरक्षिततेकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप ठेवत भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान, अशा प्रकारे धोकादायक भंगार जाळण्याच्या घटना टाळण्यासाठी नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहनही पोलिसांनी यावेळी केले. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Shrirampur.